आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. सागाची तस्करी रोखणारे अनेक जखमी पक्ष्यांना दिले जीवदान. हे जीवदान देणारे वनरक्षक आशा वानखेडे. महाराष्ट्रातील पक्षीतीर्थ म्हणून परिचित असलेले आणि महाराष्ट्रातील पहिले रामसर दर्जा मिळालेले नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्य जसे पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे, तसे ते तेथील वनरक्षक आशा वानखेडे यांच्या बहादुरीसाठी देखील प्रसिद्ध म्हणावे लागेल. नांदूरमधील या दबंग वनरक्षकाने स्वतःच्या हिमतीवर वाळू माफियांसमोर जाऊन वाळू चोरी पकडली आहे. पक्ष्यांच्या संवर्धनासाठी नेहमी तत्पर असणाऱ्या आशा वानखेडे सकाळी सात वाजताच पक्षी अभयारण्यात हजर होतात. राहण्यासाठी नाशिकमध्ये असताना रोज आपल्या दुचाकी वाहनाने प्रवास करीत त्या सकाळी अभयारण्यात उपस्थित असतात. आशा वानखेडे यांचे मूळ गाव जळगाव जिल्ह्यातील यावल असून या परिसरात दाट जंगल असल्याने त्यांना वन्य प्राणी नेहमी दिसत असत. पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यावर दोन हजार अकरामध्ये त्या वन विभागात वनरक्षक म्हणून काम करू लागल्यात. पेठ, हर्सुलमध्ये त्यांनी काम केले आहे. बिबट्याच्या संवर्धनासाठी त्यांनी अनेक पाड्यांवर जनजागृती कार्यक्रम घेतले आहेत. गुजरात हद्दीजवळ सागाची मोठी तस्करी चालत असे. आशाताईंनी रात्रंदिवस काम करून तस्करी बंद केली. नांद्र पक्षी अभयारण्यात सध्या त्या काम करीत असून वाळू तस्करांशी अनेक वेळा त्यांनी सामना केला आहे. अनेक जखमी पक्ष्यांना त्यांनी जीवदान दिले आहे. अनेक वेळा त्या जीव धोक्यात घालून देखील काम करतात. मासेमारी करणाऱ्यांना त्या प्रबोधन करून पक्षी का हवे हे समजावून सांगतात. तेथे येणाऱ्या पर्यटकांना पक्ष्यांची माहिती देऊन नियम पाळण्यासाठी आग्रही देखील असतात. एक महिला म्हणून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. वन अधिकारी, कर्मचारी, गाईड यांचे सहकार्य त्यांना मिळते. भविष्यात आर एफ ओ बनण्याचे स्वप्न त्या बघत आहेत. THAM MAT MARATHI NEWSसाठी केदुराज देसले, नाशिक. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.